टोरंट पॉवर यांचा मनमानी कारभार चाललेला आहे, पण या विरोधात कोणीही काही बोलायला तयार नाही आहे. आज दिवा शहरातील राहणारे हे सामान्य नागरिक आहेत आणि हे नागरिक 15 ते 20 हजार पगारामध्ये आपलं उदरनिर्वाह चालवतात. त्यात मुलांचं शिक्षण आलं, घरभाडे आले, घरांचे हप्ते आले आणि यातून यांचं हे वाढीचं बिल आहे हे 4-4, 5-5 हजार. जिथे पहिलं 300 रुपये बिल यायचं तिथे 5-5, 6-6 हजार बिल येत आहे. परंतु यावर कोणीही बोलायला तयार नाही, याकडे कोणी लक्ष द्यायला तयार नाही. या टोरंटचा पहिल्यापासून विरोध आम्ही केलेला आहे, आम्ही आजही विरोधात आहोत. पण हे कुठंतरी आज सर्व मोठ्या नेते मंडळी सर्वांनी याकडे लक्ष दिलं पाहिजे. आज साईनाथ नगरमध्ये एक घटना घडली होती, त्यांची घरामध्ये नागरिक असताना, रहिवासी राहत असताना तिथे बाहेर येऊन लाईट कटिंग करून गेले. आज हा माझ्यासोबत हा कृष्ण आहे, याचे वडील ऑफ झालेले आहेत आणि ऑफ झाले असताना याच्या घरामध्ये विचार करा, तिथे येऊन लाईट कटिंग करून गेले आणि यांनी ज्यावेळी सांगितलं लाईट कट करू नका, मी बिल भरायला जाणार आहे, तरीही उद्धटपणे बोलले आणि लाईट कट करून गेले. हे चुकीचं आहे. यासाठी आम्ही आज इथे निवेदन दिलेलं आहे आणि आम्ही आज निवेदनाच्या धडाकेबाज युवा पुरुषांच्या माध्यमातून आम्ही यांना सूचना दिलेली आहे की दिव्यातील रहिवासी सामान्य आहेत, कमीत कमी तुम्ही 3 महिने लाईट कोणाचीही कटिंग करायची नाही. 3 महिन्यानंतर जर लाईट बिल थकलं असेल तर ते घरामध्ये कोणी असतील तर त्यांना विश्वासात घ्या, त्यांच्या अडचणी तुम्ही समजून घ्या आणि नंतर लाईट कट करा. आणि लाईट कट करायला जाते वेळी किंवा लाईट कट केल्यावरती तुम्ही जे 210 रुपयाची फाईन घेताय ना, ही कुठल्या कायद्याने घेता तुम्ही फाईन? म्हणजे हे तुम्ही फक्त तुमचे पोटं भरण्यासाठी आणि तुमच्या अधिकाऱ्यांची, कर्मचारी, टोरंटची लूट चालली आहे. याच्या विरोधात आम्ही ह्या जन आंदोलन उभारल्याशिवाय राहणार नाही. हे 210 रुपये हे त्यांनी बंद करायला हवेत. यासाठी आज आम्ही धडाकेबाज पुरुषांच्या माध्यमातून निवेदन दिले आणि यांना 15 दिवसाचा अल्टिमेटम दिलाय. जर 15 दिवसामध्ये यांनी याबाबत सकारात्मक भूमिका घेतली नाही तर ईट का जवाब पत्थर से आम्ही देणार म्हणजे देणार, कारण ह्या टोरंटची दादागिरी आम्ही खपवून घेणार नाही.
जोरात बोला काका.
माझं नाव अशोक गोपाळ सोनवणे. मी पुष्पक प्लाझामध्ये राहतो, डी विंग 105 रूम नंबर. मग मी घरात असताना माझी येऊन लाईट कापली. माझा 3 महिन्याचा बिल बाकी होता, कमीत कमी सांगायचं होतं त्यांनी. आणि हर महिन्याला बिल जास्त येतो मला, 1700, 1800. आमच्या घरात कोण कमवणारे नाही.
माझ्या पप्पाची डेथ झालं, आता 10-15 दिवस झाले. घरात बसले होते लेडीज लोक, येऊन डायरेक्ट वायर कापून गेला. आणि काय बोलतं, जे करायचं जाऊ तिकडे विचारा आणि करायचं आहे का. मी बोललो आज भरणार होतो, त्यामुळे मी गावावरून आलो काल. काल आलो, आज भरणार होतो संध्याकाळपर्यंत. त्यानं टाईम नाही दिला आणि बघितलं ना, डायरेक्ट कापून गेले.